राज्यातील परभणी जिल्ह्यात अवघ्या काही दिवसांपूर्वी एक मोठी घडामोड घडली आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. मात्र त्या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. परंतु 10 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास एका अज्ञाताने संविधानाच्या प्रतीची विटंबना केल्याची घटना घडली आहे. ही माहिती समजताच परभणी शहरात प्रचंड तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. यावेळी संतप्त झालेल्या आंबेडकरी अनुयायांनी मंगळवारी संध्याकाळी शहरात रास्ता रोको, रेल रोको अशी आंदोलने केली. तर या घटनेनंतर परभणी बंदची हाक देण्यात आली होती. तसेच या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात हिंसक वळण आलं आहे, कारण आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर बंद दुकानांवर दगडफेक केल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच पोलिसांच्या गाड्यांवर देखील संतप्त अनुयायांनी दगडफेक केली आहे. तसेच काही गाड्यांची मोडतोड देखील आंदोलकांकडून करण्यात आली होती. मात्र या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी देखील ॲक्शन घेतली होती. यावेळी पोलिसांनी आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केला होता. तसेच शहरांमध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र या धक्कादायक घटनेप्रकरणी पोलिसांकडून तब्बल 50 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. मात्र या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका व्यक्तीचा कारागृहातच मृत्यू झाल्याची अत्यंत धक्कादायक घटना माहिती समोर आली आहे. एका 35 वर्षीय व्यक्तीचा कारागृहातच मृत्यू झाला आहे. यामुळे परभणी शहरात पुन्हा अस्वस्थता पसरण्याची शक्यता आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार परभणीत झालेल्या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला जिल्हा सामान्य रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी या व्यक्तीस मृत घोषित केले आहे. यामुळे शहरात पुन्हा तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी पोलिसांनी 50 लोकांना ताब्यात घेण्यात आलं असून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याशिवाय सध्या परभणी शहरात जमावबंदी आहे, मात्र कोणतीही संचारबंदी नाही. अशातच आता अटकेत असलेल्या एका व्यक्तीचा कारागृहातच मृत्यू झाल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.